वीज वितरण कंपनी या कंपनीला जे कायदे लागू आहेत त्याच्यामध्ये ज्यांनी रेग्युलर लाईट बिल भरलेलं आहे त्यांना रेग्युलर लाईट मिळाली पाहिजे, नाहीतर त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशा पद्धतीची कायद्यात तरतूद आहे. त्या कायद्याचं अनुपालन होत नसल्यामुळे कोर्टात मी गेलो होतो आणि कोर्टाने सांगितलं होतं की सहा महिन्यामध्ये अनुपालन करा. आता हे सहावा महिना सुरू आहे आणि मग अनुपालन आता सुरू झालेलं आहे, ज्याच्यामुळे महावितरण कंपनीच्या हेड ऑफिसने इथे लोकल लेवलला एक पत्र पाठवलंय आणि सांगितलंय की अशा पद्धतीने रेग्युलर लाईट बिल ज्यांनी भरलेलं आहे, ज्यांना रेग्युलर तुम्ही वीज देत नाहीये, म्हणजे ट्रिप होतीये, व्होल्टेजचे प्रॉब्लेम येत आहेत, लाईट जात आहेत डायरेक्ट, तर या लोकांना तुम्ही सात दिवसाच्या आत पैसे द्या असे लेखी आदेश त्यांना दिलेले होते. मात्र त्यांनी त्याचं अनुपालन केलेलं नव्हतं, म्हणून मी आज इकडे आलो होतो आणि त्या अनुषंगाने आज त्यांना मी सांगितलं की हे पैसे तुम्ही आम्हाला दिले पाहिजेत, कारण का तो आमचा अधिकार आहे. कोर्ट केस जिंकलोय, सर्वसामान्यांच्यासाठी जिंकलोय, त्या लोकांच्यासाठी जिंकलोय जे लोक वीज बिल भरून पण त्यांना लाईट व्यवस्थित भेटत नाही. आणि म्हणून त्याच्या उत्तरात त्यांनी लिहून दिले की येणाऱ्या दहा दिवसामध्ये आम्ही या सगळ्या लोकांना नुकसान भरपाईचे पैसे त्यांच्या पुढच्या बिलामध्ये ऍड करून देऊ. म्हणजे काय, तर आता इथून पुढे जे रेग्युलर लाईट बिल भरतायत त्यांना उलटी बिलं येतील, मायनस बिलं. याचा अर्थ काय आहे की आपले पैसे त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांना बिल नाही दाखवता येणार, आपले पैसे त्यांच्याकडे किती आहेत ते दाखवावं लागेल. आणि म्हणून त्या पद्धतीचं लेखी पत्र त्यांच्याकडनं आता आपण घेतलेलं आहे. आणि आता सर्वसामान्य लोक थकबाकीदार आहेत, त्यांच्या पाठीमागे लागा आणि थकबाकी वसूल करा असं ज्यावेळेला महावितरण एका बाजूला म्हणतं, त्यावेळेला सर्वसामान्य लोकही आता त्यांना म्हणायला लागलेत की हे महावितरण थकबाकीदार आहे, आमचे पैसे द्या. म्हणून तिकडे आम्ही आता जाऊन पैसे आपले मागून आलोय, हे आपले पैसे आहेत, हे आपल्याला मिळालेच पाहिजेत. आणि तशा पद्धतीची ऑर्डर झाल्यामुळे पुन्हा सांगतो, वरून आदेश आलेले आहेत त्यांना, यांनी दिले नाहीत आणि म्हणून किती दिवसात देणार, तर दहा दिवसात देणार असं इथं लिहिलेलं आहे. मी वाचून दाखवतो, हे पत्र आहे महावितरणचं आणि ह्याच्यामध्ये हे म्हणतायत की kannad तालुक्यातील महावितरण कंपनीच्या सांघिक कार्यालयाच्या आदेशातील तरतुदीप्रमाणे ग्राहकांना देण्यात येणाऱ्या ऑटो कॉम्पन्सेशनच्या अनुपालन, ऑटो कॉम्पन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई, सरळ मागायची गरज नाहीये, आपोआप. महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयानुसार आपणास सविनय कळवण्यात येते की, म्हणजे मला इथे वरून प्रति हर्षवर्धन जाधव असं लिहिलंय, उपरोक्त संदर्भीय विषयानुसार आपणास सविनय कळविण्यात येते की आपण आपण दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी पत्राद्वारे सांघिक कार्यालयातून आदेशित केलेल्या परिपत्रकातील तरतुदीची अंमलबजावणीबाबत विचारणा केली आहे. त्या संदर्भात आपणास सविनय कळविण्यात येते की kannad विभागातील प्रलंबित नुकसान भरपाईच्या सर्व प्रकरणाबाबत नवीन वीज जोडणी मिळणे, वीज पुरवठ्यातील व्यत्यय, रोहित्र दुरुस्ती म्हणजे डीपी दुरुस्ती व बिल दुरुस्ती इत्यादी येत्या दहा दिवसात सांघिक कार्यालयाच्या आदेशानुसार, म्हणजे मुख्य कार्यालयाच्या आदेशानुसार पात्र ग्राहकांना ऑटो कॉम्पन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई संबंधिताच्या वीज बिलात नियमानुसार वर्ग करण्यात येईल. हे पत्रच घेऊन टाकलंय. म्हणजे आता दहा दिवसात ज्यांनी रेग्युलर लाईट बिल भरलेलं आहे त्यांना त्यांच्या बिलात पैसे उलटे दिसलेच पाहिजेत आणि हे दिसले नाहीत तरी हे पत्र कोर्टात जाईल व बाकी कोर्ट बघेल. धन्यवाद.